शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. धान बोनसची सर्व शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागलेली आहे आणि अखेर राज्य शासन टप्प्याटप्प्यानं प्रत्येक दिवशी नवीन नवीन अपडेट घेऊन येत आहे आणि अखेर शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे यायला सुरुवात होत आहे. कारण अशीच अपडेट आहे की कालच्या गेल्या दोन दिवसापूर्वी ज्या ज्या लोकांची धानाचे चुकारे अडकलेले होते अशा लोकांच्या चुकाऱ्यासाठी राज्य शासनानं मंजुरी दिल्यानंतर प्रत्येक जिल्ह्यातून अपडेट यायला सुरुवात झाली आहे. कारण कालपासून गोंदिया जिल्ह्यातील काही शेतकऱ्यांच्या खात्यावर धानाच्या चुकाऱ्याच्या पैशाची अपडेट आलेली होती आणि त्याप्रमाणे प्रोसेस त्या चुकाऱ्याची चालू झाली आहे. आणि त्याचबरोबर जे शेतकरी आजपर्यंत धान बोनसची प्रतीक्षा करत आहेत त्यांना अजून कुठलाही dhan bonus आलेला नाही आणि हेक्टरी वीस हजाराप्रमाणे राज्य शासनाने जी जाहीर केलेली रक्कम आहे त्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी ती म्हणजे राज्य शासनाने जेव्हा पहिल्या टप्प्यामध्ये dhan bonus वितरणाला सुरुवात केली होती तेव्हा राज्य शासनानं नऊशे कोटी रुपयाचा निधी मंजूर केला होता. परंतु तो मंजूर केलेला निधी काही जिल्ह्यामध्ये अर्धवट अर्धवट वाटप झाला होता, परंतु उर्वरित निधी तो शिल्लक होता. तर तो शिल्लक निधीही आता उर्वरितच्या जिल्ह्यामध्ये राहिलेला होता, तो आता शेतकऱ्यांना वाटप करण्याच्या प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. कारण अशीच एक अपडेट आहे गडचिरोली जिल्ह्यातील. गडचिरोली जिल्ह्यामध्ये अठ्ठेचाळीस कोटी रुपयाचा पहिल्या टप्प्यातील dhan bonus मंजूर करण्यात आलेला होता. अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस कोटीच्या वर काही रक्कम वरी होती, ती रक्कम मंजूर करण्यात आलेली होती, परंतु अर्धवट वाटप गडचिरोली जिल्ह्यामध्ये झालेलं होतं. कारण अठ्ठेचाळीस कोटीमधून फक्त एकतीस कोटी रुपयाचंच वाटप गडचिरोली जिल्ह्यामध्ये झालेलं होतं आणि उर्वरित जे शेतकरी राहिले होते ते धान बोनसच्या प्रतीक्षेत होते. अखेर जो उर्वरित सतरा कोटीचा जो निधी आहे तो राज्य शासनानं कालच्या सोमवारपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित करण्याच्या प्रक्रियेला सुरुवात करण्यात आली आहे. कारण जो निधी उर्वरित होता गडचिरोली जिल्ह्यासाठी टोटल अठ्ठेचाळीस कोटी मंजूर झालेले होते, परंतु राज्य शासनानं जो निधी वाटप केलेला होता तो फक्त एकतीस कोटी रुपयाचाच वाटप केला होता. परंतु निधीच्या कमतरतेमुळं उर्वरित शेतकरी धान बोनसपासून वंचित होते. अखेर त्या शेतकऱ्यांना कालपासून त्यांच्या खात्यावर पैसे पडायला सुरुवात झाली. कारण सोमवारपासून गडचिरोली जिल्ह्यातील जे उर्वरित शेतकरी पहिल्या टप्प्यातील जे धान बोनससाठी पात्र आहेत अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर त्यांच्या बोनसची रक्कम पडायला सुरुवात झाली आहे. जे शेतकऱ्यांचं dhan bonus अजून आलेलं नसेल तर त्यांनी एक वेळेस आपलं खातं चेक करून पाहावं. कारण आता प्रत्येकजण उर्वरितमध्ये जे शेतकरी राहिले आहेत ते प्रत्येकजणच खाते वर्ग करतील, परंतु उर्वरित जे पहिल्या टप्प्यामध्ये रजिस्ट्रेशन करून बसलेले होते व ते त्यांच्या लिस्टला ज्यांच्या ज्यांच्या पहिल्या टप्प्याच्या पिरियडमध्ये यादीत नावं होते त्याच शेतकऱ्यांच्या खात्यावर उर्वरित सतरा कोटीचा निधी पहिल्या टप्प्यामध्ये वाटपाला सुरुवात झाली आहे. त्यामुळं जे उर्वरित बाकीचे अजून राहतील ते दुसऱ्या टप्प्याच्या धान बोनसच्या निधीमधून कव्हर केले जातील. त्यामुळे उर्वरित जे सतरा कोटीमध्ये जे शेतकरी राहिलेत त्या गडचिरोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी कालपासून त्यांच्या खात्यावर पैसे पडायला सुरुवात झाली आहे. काही शेतकऱ्यांच्या पैसे पडणार असून तरीही जे शेतकरी उर्वरित राहतील ते दुसऱ्या टप्प्यामध्ये कव्हर होऊन जातील. अशीच एक अपडेट सर्व शेतकऱ्यांना द्यायची होती. शेतकरी मित्रांनो, धानाचे चुकारे असो, धानाचं बोनस असो, हे आता पडायला सुरुवात झाली आहे. कारण राज्य शासनानं आता ही गोष्ट सिरियसली घेतलेली आहे. आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये स्पष्ट केलं आहे की ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यापर्यंत सर्व व्यवस्थित होईल, सर्वांचे पैसे पडून जातील. त्या प्रक्रियेला अखेर थोडी थोडी का होईना गती यायला सुरुवात झाली आहे. कारण धानाच्या चुकाऱ्याचा असो, उर्वरित मागितल्या टप्प्यातील ज्या शेतकऱ्यांचं dhan bonus अडकलेला आहे पहिल्या टप्प्यातील त्यांचं वाटप असो, हे पूर्ण करूनच अगोदरचे जे अर्धवट जे अर्धवट कामं झालेले आहेत ते पूर्ण करूनच उर्वरित जे दोन दुसऱ्या टप्प्यातील निधी आहे तो निधी वाटप केला जाणार आहे. त्यामुळं हा निधी हा आलेला गडचिरोली जिल्ह्यासाठी हा पहिल्या टप्प्यातला निधी असल्यामुळं हा निधी वाटप करूनच परत दुसऱ्या टप्प्याच्या निधीला सुरुवात होऊ शकते. एम एन एसवर यादीचं पोर्टल पोर एम एन एसवर जे पोर्टल आहे त्यावर या ज्या शेतकऱ्यांच्या नोंदणीकृत शेतकऱ्यांची पडताळणी सध्या चालू असून उर्वरित दुसऱ्या टप्प्यामध्ये जे शेतकरी आहेत त्यांची पडताळणी पूर्ण होतात व राज्य शासनाचा निधी वितरित होताच इतर जे दुसऱ्या टप्प्यातील जे शेतकरी आहेत त्यांच्या शेतकऱ्यांच्या खात्यावर धान बोनसाचं वितरण लवकरात लवकर होऊन जाणार आहे. अशीच आजची एक अपडेट द्यायची होती, कारण काल ज्याप्रमाणे धान बोनसच्या चुकाऱ्याच्या पैशाची अपडेट होती त्याचप्रमाणे गडचिरोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची हीच बातमी होती की ज्या जो पहिल्या टप्प्यामध्ये तुमच्यासाठी जो अठ्ठेचाळीस कोटी निधी मंजूर केला होता तो अठ्ठेचाळीस कोटीमधून राज्य शासनानं निधी कमतरतेमुळं जिल्हा फेडरेशन असो, मार्केटिंग फेडरेशन असो, या प्रक्रियेमधून जो निधी वाटप शेतकऱ्यांना करण्यात आला तो फक्त एकतीस कोटी रुपयाचाच वाटप करण्यात आला होता. परंतु उर्वरित जे सतरा कोटी उर राहिलेले होते तो निधीच्या कमतरतेमुळं इतर शेतकऱ्यांना ते पोचते करता आले नव्हते. त्यामुळे आता उर्वरित जे सतरा कोटी आलेले आहेत ते सतरा कोटीचं वाटप कालपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर केलं जात असून शेतकऱ्यांनी आपले बँक खात्यामध्ये चेक करून पाहावं की तुमचे हेक्टर वीस हजाराप्रमाणे दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये dhan bonus वितरित झालेला आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी चेक करून पाहावं की आलं आहे का नाही. जरी आलेला नसेल तरीही दुसऱ्या टप्प्यामध्ये जे उर्वरित शेतकरी राहतील त्यांच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये निधी येऊन जाणार आहे. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी व धान बोनसच्या अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.